ajit pawar यांनी पुन्हा एकदा शरद पवारांना अप्रत्यक्षपणे निवृत्तीचा सल्ला दिलाय. ते नाशिकमधल्या कार्यक्रमामध्ये बोलत होते. मी काही लेचापेचा नाही आणि जी वस्तुस्थिती आहे ती बोलणारा माणूस आहे. तुम्ही जर गेल्या तीस पस्तीस वर्षांमधील माझ्या गोष्टी ऐकल्या तर तुम्हालाही वाटेल की आता लोकांना सुद्धा संधी दिली पाहिजे आणि या ऐंशी पंच्याऐंशी वर्षांच्या लोकांनी आशीर्वाद देण्याचं किंवा सल्ला देण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे, असा अप्रत्यक्ष सल्ला त्यांनी पवारांना दिलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar पुणे दौऱ्यावर असून त्यांनी पहाटेपासूनच कामाचा धडाका लावलाय. सकाळी साडेसहा वाजता ajit pawar यांच्याकडून पुणे शहरामधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विविध कामांची पाहणी करण्यात आली आहे. मुंबईमध्ये महायुतीच्या नेत्यांची आज बैठक होणार आहे. या बैठकीला शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. तर या बैठकीमध्ये आगामी निवडणुकींबाबतची रणनीती, प्रचार, जागा वाटप इत्यादी मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. आणि यापूर्वी महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये महायुती पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकेल असा दावा करण्यात आला होता. तसंच जागा वाटपावरून तीनही पक्षांमध्ये कोणताही वाद नसल्याचं सांगण्यात आलं होतं. तर लोकसभेच्या मिशन फॉर्टी एट साठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसंकल्प अभियानाची घोषणा केली आणि पुणे जिल्ह्यामधल्या शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातून या अभियानाला उद्यापासून प्रारंभ होणार आहे. तर शिवसंकल्प अभियानाच्या निमित्तानं मुख्यमंत्री शिंदे यांचे प्रचार मेळावे होणार असून त्या निमित्तानं लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. तर आता पाटण तालुक्यामधल्या शिरळ काजरवाडी आणि ताईचीवाडी येथील ग्रामस्थांनी मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. मुंबईमधील त्यांच्या पावनगड या निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचा काल महिला मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये महिला पदाधिकाऱ्यांसह ग्रामपंचायत सदस्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केलाय. मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या विकास कामाची माहिती देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या सेवेमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय देण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. अर्थात कोणती योजना स्वीकारायची याचा निर्णय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यायचा आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा समाज खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षणाच्या तयारीच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगानं आता प्रशासनाकडून जिल्ह्यात घरोघरी मराठा खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्याची तयारी सुरू झालेली असून प्रत्येक तालुक्यामध्ये विशेष कक्षाची स्थापना केली जाणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं आडसाली ऊसाचे कारखाने तोडणी करावी, केलेल्या ऊसाच्या गाळपाचे पैसे त्वरित कारखान्यानं जमा करावेत इत्यादी मागण्यांसाठी आता भाजपचे रणजित तावरे यांनी काल कारखान्यावर हलगी मोर्चा नेऊन आंदोलन केलंय. तर या संदर्भात कारखान्यानं त्वरित निर्णय न केल्यास नऊ जानेवारीला माळेगाव कारखान्यावर काटाबंद आंदोलन करणार असल्याचं तावरे यांनी स्पष्ट केलंय.
सायबर क्राईमनं आयोजित केलेल्या रील स्पर्धेमधील विजेत्यांना सोनू निगमच्या हस्ते पुरस्कार देण्यात आलाय आणि जवळपास पाचशे रील्सपैकी पोलीस आयुक्तालयाच्या पथकानं सहा रीलची निवड केली आहे. जळगाव महापालिका प्रशासनानं जळगावमधील नेहरू चौक ते टॉवर चौक रस्त्यावरील पाच दुकानांना सील ठोकण्याची कारवाई केली असून बेसमेंटच्या जागी व्यावसायिक वापर करणाऱ्या दुकानदारांविरुद्ध ही कारवाई करण्यात आली आहे. तर आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हाहाकार माजवलाय. बुलढाणा जिल्ह्यामधील मोताळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गारपिटीसह आलेल्या पावसानं शेतीचं प्रचंड नुकसान केलंय. शेतामध्ये उभे असलेलं गहू, हरभरा आणि तुरीचं पीक जमीनदोस्त झालंय. जळगावमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या चाळीस गावातील पिंपरी बुद्रुक येथील ग्रामस्थांचं आमरण उपोषण भाजप खासदार उन्मेष पाटील यांनी सोडवलं असून आजोबांच्या नावे असलेल्या जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी दाम्पत्यांचे तब्बल बारा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होतं. प्रत्येक राज्यकर्त्यानं आणि मंत्र्यांनी बोलताना बंधनं पाळावी, चुकीच्या वर्तनामुळे राजकारणी बदनाम होतात, तर लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रत्येक गोष्टीचं भान ठेवायला हवं. सत्तारांच्या वक्तव्यानंतर जळगावचे भाजपचे खासदार उन्मेष पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. दौंडमध्ये नव्यानं उद्घाटन झालेल्या कोनशिलेवर पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांचं नाव नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी प्रांत कार्यालयाचा ताबा घेतलाय आणि जोपर्यंत कोनशिलेवर पालकमंत्री ajit pawar यांचं नाव टाकलं जात नाही तोपर्यंत कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. वाहतूकदारांच्या संपामुळे आवक कमी झाल्यामुळे भाजीपाल्याचे दर वाढले होते. गुरुवारी पुन्हा आवक वाढल्यानं बाजारभाव नियंत्रणात आले असून दर कमी झाल्यामुळे आता ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते, तर बातमी आहे पिंपरी चिंचवडमध्ये आजपासून अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्य संमेलनाचा आजचा आज शुभारंभ होतोय. तर उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री आणि अनेक मान्यवर ज्येष्ठ कलाकारांच्या उपस्थितीत संमेलनाचं उद्घाटन केलं जाणार आहे. आणि या संमेलनाचं दिमाखदार आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे पारंपरिक लोककलाकार वासुदेवाच्या रूपात भल्या पहाटेपासूनच घरोघरी जाऊन संमेलनाचं आमंत्रण देताना दिसतायत. तर संमेलनाचं दिमाखदार आयोजन पुण्यात करण्यात आलंय. शंभराव्या नाट्य संमेलनाला आजपासनं सुरुवात होतीये. याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत आहेत. थेट आपण गोविंदकडे जाऊयात. गोविंद, सुप्रभात. आणि पिंपरी चिंचवड पुणेकरांसाठी खरं तर ही खूप मोठी पर्वणी म्हणावी लागणार आहे, कारण शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा शुभारंभ आज पिंपरी चिंचवडमध्ये होतोय.
पूर्ण महाराष्ट्रासाठी ही पर्वणी म्हणावं लागेल, कारण की हे ऐतिहासिक असं संमेलन आहे. शतक महोत्सवी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवड इथे पार पडते आणि आपण बघतोय की आद्य नाटककार विष्णुदास भावे हा रंगमंच, याच रंगमंचावर या नाट्य महोत्सवाची सुरुवात उद्या होती आहे. आज पूर्वसंध्येला इथे काही जे नाटकं आहेत ते सादर केली जाणार आहेत. मात्र आपल्याला माहिती आहे की नाट्य अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले असतील, त्याचबरोबर भाऊसाहेब भोईर असतील, अनेक मान्यवर नाना पाटेकर आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असे अनेक दिग्गजांची मांदियाळी इथे असणार आहेत. पाच सहा सात म्हणजे तीन दिवस हे नाट्य संमेलन इथे चालणार आहे. शहरातील सहा ठिकाणी असलेल्या नाट्य सभागृहामध्ये जवळपास पासष्ट नाटकं सादर केली जाणार आहेत. विविध राज्यातूनही नाटकं इथे सादर केली जाणार आहेत. त्याशिवाय हे ऐतिहासिक असं नाट्य संमेलन असल्यामुळे या व्यासपीठावरनं अनेक घोषणा करण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की हा सगळा जो परिसर आहे अत्यंत भव्य आणि दिमागदार असं आयोजन इथे करण्यात आलं. पिंपरी चिंचवडमध्ये जे आहे यजमानपद या पिंपरी चिंचवडला मिळालेलं आहे. या आधी सुद्धा इथे एकोणनव्वदावं नाट्य संमेलन पार पडलं होतं, मात्र आता हे शंभरावं जे शतक महोत्सवी नाट्य संमेलन आहे ते इथे होत असल्यामुळे उत्साह तर आहेच आहे, आनंदही आहे. आणि हे ऐतिहासिक नाट्य संमेलन असल्यामुळे राज्य सरकार काय नक्की घोषणा करतंय, त्याचबरोबर जी पर्वणी आहे, वेगवेगळे नाटकं असतील, संगीत नाटकं असतील, जे ज्येष्ठ कलाकार असतील त्यांना ऐकण्याचा संधी इथे मिळणार आहे. सात तारखेला राज ठाकरे यांची प्रकट मुलाखत आहे, त्यामुळे असं भरपूर कार्यक्रमाची इथे रेलचेल असणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. म्हणा.
निश्चितच गोविंद, आणि त्यामुळे आजपासून नाट्यसंमेलन संपेपर्यंत सगळ्या दररोज घडामोडी ज्या आहेत तिथल्या हॅपनिंग ज्या आहेत तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तूर्तास या माहितीसाठी धन्यवाद. आणि पुन्हा एकदा वळणार आहोत पंचवीस मिनिटांमध्ये पन्नास बातम्यांकडे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कोरोनाचे रुग्ण सापडत आहेत. त्यामध्ये आता गुरुवारी एकशे एकाहत्तर नवीन बाधितांची भर पडली आहे. त्यामधील बत्तीस रुग्ण मुंबईतले असून आतापर्यंत राज्यात नऊशे चौदा कोरोनाबाधित असून मुंबईतील संख्या एकशे पंचेचाळीस वर गेली आहे. गेले दोन महिने खालावलेली मुंबईमधील हवेची गुणवत्ता आता काहीशी सुधारली आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अनेकदा काही भागांमध्ये वाईट ते अतिवाईट हवेची नोंद झाली होती. या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेनं या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. चेंबूर ते जेकब सर्कल मोनोरेल प्रकल्पाचं विलिनीकरण महामुंबई मेट्रो संचलन महामंडळात करण्यात आलंय आणि ही मोनोमार्गिका वाहतूक सेवेमध्ये दाखल झाल्यापासून आजतागत तोट्यात असून मोनोरेलला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं आता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय.
मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर मुंबई असावं असे स्वप्न अनेकांचं असतं आणि ही स्वप्नपूर्ती करून मुंबईकरांनी घर खरेदीमध्ये दिल्लीला सुद्धा आता मागे टाकलंय. नुकत्याच सरलेल्या दोन हजार तेवीसच्या वर्षामध्ये मुंबई आणि महामुंबई परिसरात एकूण एक लाख त्रेपन्न हजार आठशे सत्तर घरांची विक्री झालेली असून विक्रीच्या या विक्रमी संख्येमुळे देशाच्या रिअल इस्टेट उद्योगात मुंबईनं अव्वल क्रमांक गाठलाय. पुण्यामधील घरांच्या बाजारपेठेमध्ये मागील वर्षात मोठी वाढ नोंदवण्यात आली आहे. सरलेल्या दोन हजार तेवीसमध्ये एकोणपन्नास हजार दोनशे सहासष्ट घरांची विक्री झाली आहे. तर कार्यालयीन जागांच्या मागणीत सुद्धा मागील वर्षी मोठी वाढ नोंदवण्यात आली आहे. मागील तीस दिवसांमध्ये मध्य रेल्वेनं फुकट्या प्रवाशांवर कारवाईचा बडगा उचललाय. तर या कारवाईत रेल्वेनं फुकट्या प्रवाशांकडून तब्बल वीस पूर्णांक एकोणपन्नास कोटींचा दंड वसूल केलाय. विना तिकीट आणि अनियमित प्रवासाला आळा घालण्यासाठी मध्य रेल्वेनं कारवाईची विशेष मोहीम हाती घेतली. गेल्या वर्षी विमानांची कमी झालेली संख्या आणि वाढलेली विक्रमी प्रवाशांची संख्या, त्यामुळे आता विमान प्रवासाच्या तिकिटांचे दर गगनाला भिडले होते. मात्र आता यामध्ये काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे, कारण इंडिगो कंपनीनं तिकिटांवर आकारण्यात येणारं इंधन अधिभार शुल्क रद्द करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे इंडिगो कंपनीच्या विमान तिकिटांचे दर एक हजार रुपयांपर्यंत आता कमी होणार आहेत. जळगाव जिल्ह्यामधील जामनेर तालुक्यामध्ये शेंगोळा यात्रा ही हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक मानलं जात असून तुळसाबाई संस्थान आणि हजरत दुमदुमशावली बाबा यांचा यात्रा महोत्सव शेंगोळा यात्रा महोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. तर या यात्रा महोत्सवाला आठशे वर्षांची परंपरा आहे आणि खानदेशासह विदर्भ आणि मराठवाड्यातून मोठ्या संख्येनं भाविकांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. तर राज्यात थंडीच्या दिवसात सुद्धा फारशी थंडी जाणवत नाही. त्याउलट पुढील तीन दिवसांमध्ये दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला जातो. अहमदनगरमध्ये रस्त्याच्या कामात भालगाव आणि पंचक्रोशीमधील शेतकऱ्यांच्या गेलेल्या जमिनींच्या मोबदल्यात दिवसांपासून रखडलाय आणि प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेत्यांच्या आश्वासनानंतर अनेक वर्ष उलटून गेली तरी देखील पैसे मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलंय. तर वर्षाच्या सुरुवातीला मुंबईच्या तापमानात मोठी घट झाली आहे. शहर आणि उपनगरातलं किमान तापमान अठरा डिग्रीवर जाऊन पोहोचलंय. विशेषतः संध्याकाळनंतर थंडीचा जोर वाढलाय. पुढील काही दिवसांमध्ये थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी आता राज्य मागासवर्ग आयोगानं दिलेल्या प्रश्नावलींच्या अनुषंगानं जिल्ह्यात सर्वेक्षणाचं काम करण्यात येणार आहे. शंभर कुटुंबामागे एका प्रगणकाची नेमणूक करीत प्रशिक्षणानंतर सर्वेक्षणाचं काम चार दिवसात पूर्ण करण्याचं नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी बैठकीत जिल्हा प्रशासनाला दिले.
स्वच्छ सर्वांकष महाराष्ट्र म्हणजेच डीप क्लीन ड्राईव्ह या शीर्षकाअंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक विशेष स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. तर हीच स्वच्छता मोहीम पुढे सुरू ठेवून कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज सुरू केली असून कल्याण पूर्वमधील शंभर फूट मलंग रोड इथं ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. तर पालघरमध्ये दाट धुक्याची चादर पसरली आहे, त्यामुळे आता पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय. पश्चिम रेल्वेच्या डहाणूकडून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं असल्यामुळे प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. दाट धुक्यामुळे काही अंतरावरील दृश्य ही दिसेनाशी झाली आहेत. देशामध्ये एकाच वेळेस निवडणुका घेता याव्यात यासाठी विद्यमान कायदेशीर प्रशासकीय चौकटीत योग्य ते बदल करण्यासाठी आता सामान्य जनतेच्या सदस्यांकडून लेखी सूचना मागवण्यात आल्या आहेत आणि पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्राप्त झालेल्या सगळ्या सूचना समितीसमोर विचारार्थ ठेवल्या जातील. शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्याबाबत खळबळजनक दावा केलाय. प्रभू श्रीरामांबद्दल संजय राऊत यांनीही अनेकदा चुकीची वक्तव्य केली आहेत. प्रभू श्रीराम मांसाहार करायचे हे वक्तव्य संजय राऊत यांनी अयोध्येत केल्याचा दावा म्हस्के यांनी केलाय. आव्हाड जे बोलले ते संजय राऊत यांचे शब्द असून राऊतांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीचं वाटोळं केलंय असंही म्हस्के म्हणाले. मतांचं दान घेऊन पळून जाणारे शेकडो पक्ष पाहिलेत, पण भाजप मतांची परतफेड करत असतं असं विधान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आणि ईशान्य मुंबईचे खासदार मनोज कोटक यांच्या पुढाकारातून भांडूपमध्ये सेवालयाचं उद्घाटन झालंय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलारांच्या हस्ते उद्घाटन पार पडलंय. यावेळेस बोलताना बावनकुळे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. तर ते रायगडच्या लोणेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठाच्या परिसरात पाच जानेवारी रोजी शासन आपल्या दारी कार्यक्रम पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततो. इतरही बातम्या पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.